शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्तछंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया.
दाभण घे. दातात दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. सपन्या डोळ्याच्या राधाबाई, तुम्हा काजळ शोभा देई. आखूड केसांच्या गोदाताई, तुम्ही केसारी वापरा बाई. चकमका बघतील साऱ्या जणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. खाली बसा हो बाई साब जरा, डोकं खाजवू नका खरखरा. भांगा भांगात पावडर भरा, उवाली खानचा नाही नाट करा. कुंवांची घ्या ही बारीक फणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. तुमच्या तान्हुल्या गोजिऱ्या बाळा, घ्या मनगटी पायात वाळा. तो गोरा असो की काळा, दृष्ट मण्यांच्या घ्या या माळा.
पोपट बाहुली घ्याची कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे. जीव लाविता जसा सोन्याला, जपा बायांनो काळ्या मण्याला. मागा ओख आपल्या धन्याला, काळी पोत घ्या बारा आण्याला. सावित्री अव रुक्मिणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. दाताच दातवण घ्या ग कुणी, कुंकू घ्या कुणी काळमणी. बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया घे ग दाभण घे, बाई सुया.
माझा मराठी बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके. अशा मराठीचा अभिमान सांगणाऱ्या ज्ञानेश्वरांच्या छोट्या बहिणीची म्हणजेच मुक्ताईची मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. वेळ दुपारची. ज्ञानेश्वर मारुकरी मागायला गेले होते. झोळीत थोडंसं पीठ होतं, पण ते चार भावंडांना पुरेसे नव्हते. ज्ञानेश्वर एका घरासमोर गेले आणि म्हणाले, ओम भिक्षाम देही, ओम भिक्षाम देही. आतून एक कर्मठ माणूस आला. त्याने थाडकन दार बंद केले. ज्ञानेश्वर पुढे निघाले. परत त्या कर्मठ माणसाने दार उघडले आणि म्हणाले, ए ए पोरा, इकडे इकडे इकडे. तू संन्यासाचंच पोरगं ना रे? भिक्षा पाहिजे का? हे घे पीठ. पीठ म्हणून झोळीत मातीच टाकली. परत त्या कर्मठ माणसाने झोळीच चोरली आणि म्हणाला, हे घे, ह्या भाकऱ्या पण घेऊन जा. भाकऱ्या म्हणून झोळीत शेणाचे गवरेच टाकले. ज्ञानेश्वर मान खाली घालून निघाले. इकडे संध्याकाळ झाली होती. मुक्ताईने विठ्ठलाच्या मूर्तीसमोर सांजवात लावली. ती मूर्ती म्हणजे तिच्या आई वडिलांची आठवण होती. ती हात जोडून रामरक्षा म्हणू लागली. तिला चाहूल आली, ज्ञानदादा आलाय. तिने लगेच तीन तीन भावांसाठी पानं मांडली आणि निवृ निवृत्ती आणि सोपान दोघं येऊन बसले. हे काय दोघंच कसे? ज्ञानदादा कुठं आहे? भूक नाही म्हणतो तो. सोपानाने उत्तर दिलं. भूक नसायला काय झालं? थांब, मीच बोलवून आणते त्याला. मुक्ताई खोपटात गेली. ते खोपट म्हणजे तिच्या ज्ञानदादाची एकांत जागा. गवत असलेल्या जागेत तो लोहोर येईल तेव्हा जाऊन बसायचा. अगं बाई, दादाची झोळी तर इथेच दिसते. झोळीत माती आणि शेणाचे रे, कोणी दुष्टानं केलं असेल हे, म्हणूनच ज्ञानदादा रुसून बसलाय. ताटी उघड ना, ताटी उघड ना ज्ञानदादा. चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा साई अपराध जनाचा, योगी पावन मनाचा साई अपराध जनांचा. अरे कोणी वाईट वागलं तर क्षमा करावी असे तूच सांगतोस ना, आणि आज तूच रुसून बसलायस. अरे या झोळीत तर माती टाकणाऱ्यांची बुद्धी तर भ्रष्ट झाली असणार, पण म्हणून तू का कष्ट होतोस? अरे शेत उगवतो तिथे तण असायचेच, फुले फुलतात तिकडे काटे खुपायचेच, केवढा फुलतो तिकडे नाग निघायचेच. असं ते काय दादा, सारं जग जरी आगीसारखं दाहक झालं तरी संतांनी पाण्यासारखं शीतल असायला हवं, हे मी सांगायला हवं का रे ज्ञानदादा तुला? दमले रे मी ज्ञानदादा, पाय दुखले माझे. तुला तुझ्या बहिणीची दया नाही येत का? विसरणारे राग, क्षमा कर या लोकांना. अंधारात चचपणाऱ्या दुंदुभ्या लोकांसाठी दार उघड, ज्ञानाचं दिवं लावण्यासाठी दार उघड. दादा दार उघड, दादा दार उघड. विश्वकल्याणाची हाक ऐकून ज्ञानेश्वर खडबडून जागे झाले. त्यांनी धावत येऊन दार उघडले. दारात उभे राहिलेल्या मुक्ताईला उचलून घेतले आणि म्हणाले, मुक्ता, तू आज माझी उद्धारकर्ती झाली आहेस. तू आज मला संतांच्या ठाई असणाऱ्या गुणांची आठवण करून दिली आहेस. मला आता विश्वकल्याणाच्या कार्यात भाग घ्यायचा आहे. खरोखरच मुक्ताईने अध्यात्म कसे जगावे हे ज्ञानेश्वरांना दाखवून हे ज्ञानेश्वरांना दाखवून दिले. धन्यवाद.
खेळामध्ये माझ्या उत्तमात उत्तम खेळाचे प्रदर्शन करेल.
तळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात
आर्या आउट, ऋतुजा आउट, ते.
मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. श्रुतिका, श्रुती आउट झालेले आहे. आणि विनर कोण आहे?
स्वच्छता तेथे ईश्वर बसे. स्वच्छता तेथे ईश्वर बसे. फुलचाफा, फुलात फुलचाफा, विक्री वजा खरेदी बरोबर नफा.
महादेवाचा महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे न- नंदी. महादेवाच्या पिंडीसमोर उभा आहे नंदी. आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी.
जुन्या हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा. जुन्या हजार पाचशेच्या बंद झाल्या नोटा. खरेदी वजा विक्री बरोबर होईल तोटा. खरेदी वजा विक्री बरोबर होईल तोटा.
भारताने मॅच जिंकली चार.
चार गडी राखून परिमिती काढतो आकृती आखून.